काय निवेदन दिलं निवेदन आज धाराशिव जिल्हा परिठ समाजाच्या वतीनं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे निवेदनाचं निवेदन ह्या प्रकारे होतं की आमचं जे परीड समाज होता एकोणीसशे पासष्टच्या अगोदर एस सीमध्ये होतं त्याच्यानंतर त्यांना दुसरे मुख्यमंत्री आल्याने त्यांनी आमचं ते कॅन्सल केलं का केलं हे ते काही माहित नाही त्याचं दिलेलं मग आम्ही त्याचं ते गॅजेटमध्ये आहे आमचं जे ए सी समाज तर त्याचं आ, ते बघतील आता आम्ही लेटर दिले त्यांना तर ते पुढं पाठवतील मग ते जी आर काढून बघतील किंवा का तुम्ही कोणी केलं कॅन्सल कशासाठी केलं तर आमची मागणी की आमचा पर्यट समाज जे आहे तो एस सी मध्ये पहिल्याप्रमाणे तर ते तुम्ही घ्यावा तर त्याला आम्ही एक जे आर जोडलेलं तर त्याप्रमाणे करतील मुख्यमंत्री साहेब म्हणून आमच्या पर्यट समाज जिल्ह्याचे पर्यटस पुढची भूमिका आम्ही नंतर काय म्हणजे आंदोलन करू किंवा आमच्या मुख्यमंत्र्यांपडे जाऊ रॅली करू धरणे आंदोलन करू उपोषण करू आणि त्याप्रमाणे आम्ही आमचं जे हक्क आहे राईट आहे जो, जो नियमन आहे तो आम्ही हासिल करू सध्याला सोडून उत्तर प्रदेश बिहार कर्नाटक त्यामध्ये परीड समाज हा एस सीमध्ये आहे मग आम्हाला पण त्यामध्ये सामील करा है आ, है, है। पूर्न ही आमची भूमिका आहे आणि आमचं मत आहे महाराष्ट्राच्या पूर्ण दोबी समाजाचं परीट समाजाचं तर हे मान्य करावं हे आमची आशा आहे म्हणून त्यामुळे आम्ही हे आता पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही निवेदन द्यायला सुरू केलेलं आहे परीट दोबी मंडळ महाराष्ट्र राज्य जिल्हा धाराशिवच्या वतीने आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे एकोणीसशे पन्नासच्या पूर्वी गॅजेटनुसार परीड समाज हा एस सीमध्ये होता आहे देशातल्या अठरा राज्यांमध्ये परीट समाज हा एस सीमध्ये आहे आणि सतरा सात केंद्रशासित प्रदेशामध्ये तर शासनानं केंद्र शासनानं आणि राज्य शासनानं वन देश वन पेन्शन योजना केली आहे त्याप्रमाणे पूर्ण देशामध्ये एक जात एकाच कास्टमध्ये पाहिजे त्याप्रमाणे परीट समाज हा एस सीमध्ये होता आहे आणि महाराष्ट्रात एकोणीसशे पासष्टपर्यंत पर्यंत काही जिल्हे एस सीमध्ये होते तर ते ओबीसीत टाकण्यात आले आहे कारण ते दुसऱ्या राज्यामध्ये गेलेत नंतर महाराष्ट्र राज्यातले कन्वर्ट करण्यात आलेले आहेत तर हे जे शासनानं वेळोवेळी समाजावर वे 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 अन्याय केला आहे आणि याचं भांडे समितीचा अहवाल आहे तो दोन हजार एक साली भांडे समितीचा अहवाल सकारात्मक एस सीमध्ये त्याचं एस सीमध्ये जाण्याच्या योग्य आहे ते याचा त्यांनी सर्वे केला आणि तो शासनाला दिला पण शासनाने महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाला योग्य अहवाल दिला नाही त्यामुळं परिड समाज हा अल्प आणि एस सी कॅटेगरीच्या योग्य असून त्याला सवलती दिल्या जात नाहीत तर शैक्षणिक राजकीय सामाजिक वैचारिक धार्मिक सगळ्या क्षेत्रामध्ये एस सीच्या कॅटेगरी लागू करण्यात याव्या त्यासाठी त्या आम्ही हे निवेदन दिलं आहे आणि ह्या जर मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही धरणे आंदोलन राज्यव्यापी मोर्चे आत्मदहन हे आम्ही करणार आहेत तर या निवेदनातून आमचं एकच मुख्यमंत्र्यांना मागणं आहे की आमचं जे मागणं आहे आमचं जे काष्ट एस सीमध्ये आहे ती पूर्ववत करून देण्यात यावी नाहीतर पुढील उग्र स्वरूपाचे समाज आंदोलनं करील त्याला शासन जिम्मेदार आहे